लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक-पेठ महामार्गावर काल दुपारी 3 वाजेच्या सुमारास भीषण अपघात घडलाय. तर या अपघातामध्ये 4 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर 8 जण जखमी झाले आहेत. शिर्डीहून दर्शन घेऊन नाशिक मार्गे गुजरातकडे जात असलेल्या भाविकांच्या स्कॉर्पिओ गाडीनं ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी नाशिक पेठ रस्त्यावर चाचडगाव टोल नाक्यापुढील आंबेगण शिवारामध्ये समोरून येणाऱ्या कारला स्कॉर्पिओनं जोरदार धडक दिली आहे. या अपघातामध्ये एका महिलेसह 4 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर 8 जण जखमी झाले असून त्यातील 4 महिला गंभीर अवस्थेत आहे. सर्व जखमींवर नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मृतांमध्ये स्कॉर्पिओमधील राजस्थानमधील रहिवाशी छोगालाल हिरालाल गुर्जर यांचा समावेश आहे. तसेच समोरच्या कारचा चालक शाहरुख खान फराखत याचाही मृत्यू झालाय. उर्वरित मृतांमध्ये एक महिला आणि एका प्रवाशाचा समावेश असून त्यांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक रहिवाशांनी धाव घेतली आहे. अपघातग्रस्त जखमींवर नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लावून बोटाला शाई, भक्कम होईल लोकशाही. नाशिक महानगरपालिका निवडणूकमध्ये अवश्य मतदान करा. मतदान गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत.
जबाबदार नागरिकत्वाची भूमिका बजावूया. कर मतदान सांगतय संविधान. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26. चला तर मग मतदान करूया. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.